सुकन्या समृद्धी योजनेमध्ये 1 ऑक्टोबरपासून अनेक नियम बदलत आहेत. जर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलीचं सुकन्या समृद्धी योजनेमध्ये खातं खोललं असेल, अर्थात SSY स्कीममध्ये खातं खोललं असेल, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण हे नियम बदलल्यामुळे तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचं काम पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकेमध्ये जिथे कुठे तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेचं अकाउंट उघडलंय त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हे एक महत्त्वाचं काम 31 ऑक्टोबरच्या आधी पूर्ण करावं लागेल. अन्यथा तुमच्या मुलीचं सुकन्या समृद्धी योजनेचं खातं बंद सुद्धा होऊ शकतं. आता याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि या योजनेशी संबंधित प्रत्येक अपडेट जेव्हा कधी येईल तेव्हा ते वेळेवर प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा, इकॉनॉमिक टाइम्स मराठी या वृत्तपत्रानं ही अत्यंत महत्त्वाची वार्ता आपल्याला दिलेली आहे. सुकन्या समृद्धी योजनेचे नियम बदलले, हे काम 31 ऑक्टोबर पूर्वी करणे अत्यंत गरजेचे आहे, अनिवार्य आहे. म्हणजे प्रत्येकाला हे काम करावंच लागणार आहे. तर आता नक्की काय झालंय आपण जाणून घेऊ. तुमचेही जुने सुकन्या समृद्धी योजनेचे खाते असेल तर तुमच्यासाठी ही बाब महत्त्वाची आहे. या योजनेत अनियमितपणे उघडलेली बचत खाती नियमित करण्यासाठी आर्थिक व्यवहार विभागानं अलीकडेच नवीन मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. तर लक्षात घ्या, याचा अर्थ असा, अनेक लोकांनी अनियमित बचत खाती उघडली आहेत. म्हणजे काय, तर जी नियमाला धरून नाहीत, तर अशी नियमबाह्य असणारी खाती नियमित करण्यासाठी सरकारनं आता नवीन गाईडलाईन्स जारी केलेले आहेत, नवीन नियम काढलेले आहेत. आता हे नियम कधीपासून लागू होतील, तर 1 ऑक्टोबर 2024 पासून हे नियम लागू होतील आणि नागरिकांना म्हणजे ज्यांचं खातं आहे त्यांना 31 ऑक्टोबर पूर्वी या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. खाती उघडताना आढळलेल्या चुका दूर करण्यासाठी हे नियम केले जात आहेत. म्हणजे आपण खातं उघडताना आपल्याकडून बऱ्याचशा चुका होतात, तर जर तुमच्याकडून अशा काही चुका झाल्या असतील तर हे नियम समजून घ्या आणि या चुका दूर करण्यासाठी तुम्हाला 31 ऑक्टोबरपर्यंतची मुदत आहे. आता बघा, आजी आजोबांनी उघडलेल्या खात्यासाठी नवीन नियम. बऱ्याच ठिकाणी काय झालंय की आजी आजोबांनी आपली जी काही नात आहे त्या नातीसाठी सुकन्या समृद्धी योजनेचं खातं उघडले, तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता फक्त आजी आजोबाच नाही बरं का, तर आईवडील सोडून किंवा जर आईवडील हयात नसतील तर जो कोण कायदेशीर पालक आहे, मग त्या मुलीचा मामा असेल, त्या मुलीचे चुलते असतील, चुलती असेल, जो कोणी असेल, जो त्याचा कायदेशीर पालक आहे, तो कायदेशीर पालक सोडून बाकी सगळ्यांसाठी हा नियम महत्त्वाचा आहे. लक्षात आलं?
आता बघा, सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत आजी आजोबांनी उघडलेल्या खात्यांशी संबंधित मार्गदर्शक तत्वांमधील एक महत्त्वाचं अपडेट आले. तर नवीन नियम असा आहे की कायदेशीर पालक किंवा नैसर्गिक पालकांनी न उघडलेली खाती आता योजनेच्या मूलभूत मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्यासाठी पालकत्वाचे अनिवार्य हस्तांतरण करावे लागेल. म्हणजे काय, तुम्हाला सोप्या भाषेत असं सांगतो की जर मुलीचे आईवडील हयात आहेत आणि तरीसुद्धा जर आजी आजोबांनी तिचं खातं उघडलं असेल, आपल्या नातीचं जर खातं उघडलं असेल, तर आता त्यांना ते खातं आपल्या त्या नातीच्या आईवडिलांकडे सुपूर्द करावं लागेल. म्हणजे आता आजी आजोबांना हे सुकन्या समृद्धीचं अकाउंट चालवता येणार नाही, ते त्यांना मुलीच्या आईवडिलांच्या नावे ट्रान्सफर करावं लागेल, एक तर आईच्या किंवा वडिलांच्या. हे अनिवार्य आहे, म्हणजे हे करावंच लागेल. जर केलं नाही तर हे खातं सरकारच बंद करणार आहे. पोस्ट ऑफिसकडून हे खातं किंवा ज्या बँकेत तुम्ही उघडले तिथून तुम्हाला हे खातं बंद झालेलं दिसून येईल 31 ऑक्टोबरच्या नंतर. आता आजी आजोबा सोडून इतर जर कोणी नातेवाईक जर असतील तर त्यांनासुद्धा हा नियम लागू आहे. हे पहा, जी मुलगी आहे, ज्या मुलीचं आपण खातं उघडतोय त्या मुलीचे जे कायदेशीर पालक आहेत, मग आई वडील असतील जिवंत तर ते आई वडील, जर ते जिवंत नसतील तर तिचा ताबा कायदेशीररित्या ज्या पालकाकडे आहे, मग तो तिचा मामा असेल, तो तिचा चुलता असेल, कुणीही जो व्यक्ती आहे जो तिचा कायदेशीर पालक आहे, तर त्या व्यक्तीकडे तुम्हाला ते खातं सुपूर्द करावं लागणार आहे. मग आता यासाठी आपण करायचं तरी काय, तर बघा, जुनं खातं बंद करण्यासाठी म्हणजेच हस्तांतरित करण्यासाठी आपल्याला काही कागदपत्र लागतील, जसं की अकाउंट पासबुक. सध्या तुम्हाला जे पासबुक मिळाले ते पासबुक आपण तिथं घेऊन जा. मुलीचं जन्माचं प्रमाणपत्र आवश्यक आहे, म्हणजे बर्थ सर्टिफिकेट, जन्माचा दाखला तो घेऊन जायचा आहे. नातेसंबंधाचा पुरावा, म्हणजे तुम्ही जर तिचे आजोबा आहात किंवा इतर कोण नातेवाईक आहे तर तुमचा जो पुरावा आहे तो पुरावा घेऊन जा. मुलीशी नातेसंबंधाचा पुरावा म्हणजे तुम्हाला मी आता सांगितलं. नवीन पालकांच्या ओळखीचा पुरावा. <clears throat> नवीन पालक म्हणजे काय, तर तुम्हाला हे खातं मुलीच्या ज्या पालकाच्या नावे तुम्हाला ते द्यायचं आहे, बरोबर, तर त्याचं आणि मुलीचं कसं नातं आहे तर तो पुरावा तुम्हाला घेऊन जायचा आहे. संपूर्णपणे भरलेला अर्ज. आता हा अर्ज कुठं मिळतो, तर तो पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकेमध्ये, जिथं तुम्ही खातं उघडलं आहे तिथं तो नवीन अर्ज आला आहे, त्या अर्जामध्ये सगळी माहिती आपल्याला व्यवस्थित भरायची आहे. त्याच्यामध्ये सगळं काही नमूद असेल, काही अडचण आली तर तिथल्या अधिकाऱ्यांना, तिथले जे कर्मचारी आहेत त्यांना विचारा, ते तुम्हाला मदत करतील. बस तुम्ही तो फॉर्म भरून द्यायचा आहे आणि त्याच्यावरती दोघांच्या सह्या येतील. कोण दोघं? पहिली गोष्ट म्हणजे जो सध्याचा जो खातेदार आहे आत्ताचा, की ज्याच्या नावावरून आता खातं ट्रान्सफर करायचं आहे त्याची सही, आणि ज्याच्या नावावर ट्रान्सफर होणार आहे मग ते आईवडील असतील किंवा कोण कायदेशीर पालक असेल, अशा दोघांच्याही सही, दोघांच्याही स्वाक्षऱ्या त्या फॉर्मवर असणं हे गरजेचं आहे. तर बस आपलं इतकं करायचं आहे आणि त्यानंतर हे जे खातं आहे ते त्या ठिकाणी ट्रान्सफर होणार आहे. एकदा तुम्ही तो फॉर्म भरला, ती डॉक्युमेंट दाखल केली की ते त्या ठिकाणी त्या तुमच्या फॉर्मचं पुनरावलोकन म्हणजे रिव्ह्यू केला जाईल आणि एकदा रिव्ह्यू झाला, पडताळणी एकदा प्रोसेस झाली की त्यानंतर सत्यापन पूर्ण झाल्यानंतर नवीन खातं, नवीन म्हणजे खातं तेच आहे, फक्त ते कायदेशीर पालकाच्या नावानं ते खातं त्या ठिकाणी दिलं जाईल. आता त्याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी, अनेकदा काय झाले अनेक लोकांनी की एकापेक्षा जास्त खाती उघडली आहेत आपल्या मुलीच्या नावानं एकापेक्षा जास्त खाती त्यांनी उघडली आहेत. जर तुम्हीसुद्धा असं केलं असेल की एकापेक्षा जास्त खाती जर तुम्ही उघडली असतील तर आता ही खाती बंद होणार आहेत. लक्षात घ्या, ही खाती आता बंद होणार आहेत. मग करायचं काय, तर महत्त्वाची गोष्ट अशी की जर तुम्ही एकापेक्षा जास्त खाती उघडली असतील तर फक्त एक खातं तुम्ही सुरू ठेवा, बाकीची सर्व खाती बंद करून टाका. कारण एका खात्यावर 1.5 लाखाचं त्या ठिकाणी लिमिट होतं, म्हणून लोकांनी एकापेक्षा जास्त खाती उघडली आणि दोन्हीकडे त्यांनी 2-2 3-3 ठिकाणी 1.5-1.5 लाख रुपये टाकून दिले. कारण या योजनेचा जो व्याजदर आहे तो खूप चांगला होता बाकीच्या योजनांपेक्षा. तर आता नियम बदलले आहेत, असं करू नका, बाकीची खाती तुम्ही बंद करून टाका, एक खातं चालू ठेवा. बंद केलेल्या खात्यामध्ये जो काही निधी आहे, पैसा आहे, तो तुम्हाला नक्की कसा मिळेल तिथल्या कर्मचाऱ्यांना विचारा, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्यासंबंधीची सूचना जशी प्राप्त होईल आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर ती सूचना नक्की टाकू. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. सरकारचा हा निर्णय योग्य वाटतो का कॉमेंट करायला विसरू नका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.